नमस्ते, मी डॉक्टर Sachin Kulkarni. मी तुम्हाला सांगणार आहे की IVF cycle चालू करण्याच्या आधी तुम्ही डॉक्टरांना कोणते प्रश्न विचारावेत, म्हणजे तुमचा IVF सुरळीत व्हायला त्याला मदत होईल. पहिला प्रश्न म्हणजे की डॉक्टर, तुमच्या या IVF माझ्या सायकलमध्ये मला किती अंडी मिळू शकतील आणि किती मिळाली की तो साधारण ॲडिक्वेट नंबर असेल. कारण खूप वेळा असं होतं की तुम्ही IVF पूर्ण करता, ही गोष्ट तुम्हाला माहीतच नसते आणि the end of IVF तुम्हाला 2 किंवा 3च अंडी मिळतात. ते अनपेक्षित होतं की ते अपेक्षित होतं हे तुम्हाला आधीपासून माहीत असणं गरजेचं आहे. आता माझ्याकडे येणारे खूपसे कपल्स ज्यांचा ओव्हेरियन रिझर्व्ह कमी असतो, किंबहुना खूप जणांना तरी बाहेरच्या सेंटर्समध्ये तुम्ही एग डोनेशनच करा असं सांगितलं जातं आणि ते जेव्हा आमच्याकडे येतात आणि ते म्हणतात की नाही, एग डोनेशन हा काय विचार मला पटत नाही, त्यामुळे आम्हाला IVF करायचा आहे. तेव्हा मला सांगावं लागतं की तुमच्या एका सायकलमध्ये मला 2 किंवा 3च एग्ज मिळणार आहेत आणि तेवढे कदाचित अपुरे असतील तुम्हाला IVF success देण्याकरता. त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या एगचा IVF करायचा असेल तर तुम्ही एकतर मनापासून 2 किंवा 3 वेळा IVF stimulation घ्यायची तयारी ठेवा. अर्थातच प्रत्येक वेळी काय मोठा खर्च येणार नाही आहे. दुसरी गोष्ट, पहिल्या IVF सायकलमध्येच आम्ही IVFच्या एंडला ओव्हरीमध्ये PRP injection देतो, म्हणजे पुढचं IVF जरी करावं लागलं तरी 2 एग्स जास्त मिळतात आणि सक्सेसला बढोती मिळते. सो हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे डॉक्टरांना विचारणं की किती अंडी मिळू शकतील आणि त्यामुळे त्यानुसार योग्य डोस तुम्हाला चालू केला आहे का. दुसरा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही कुठले मेडिसिन्स देताय, कुठले इंजेक्शन देताय. मला खूप आश्चर्य वाटतं जेव्हा क्लायंट्स IVF एका ठिकाणी होतं, फेल होतं आणि मग येतात, तेव्हा त्यांच्याकडे साधी चिठ्ठी नसते की कुठलं औषध वापरलेलं आहे, काय डोस वापरला आहे, त्याची काही समरी नसते किंवा काही नसतं. तुम्ही लाखांनी पैसे मोजता, त्यामुळे तुम्हाला हक्क आहे हे जाणून घ्यायला की तुम्हाला कुठलं औषध मिळालं, काय डोसमध्ये मिळालं. खूप वेळा असं होतं की लो डोस चालू केला जातो कारण कमी बजेटचा IVF cycle तय केलं जातं आणि अर्ध्या वेळ गेला नंतर कळतं की वेळ अंडी आवश्यक तयार नाही झालीत, मग डोस वाढवला जातो. पण खरं सांगतो, जेव्हा अर्ध्यातून डोस वाढवला जातो तेव्हा तुमचं आउटपुट नक्की सफर होतं. मी असं नाही म्हणत की मला असं कधी करावं लागलं नाही, करावं लागलेलं आहे, क्वचित प्रसंगी करावं लागलेलं आहे. जेव्हा मला वाटतं की ॲडिक्वेट डोज आहे तो चालू केला आहे तरीही होत नाही, तेव्हा मला मध्यातून डोस वाढवावं लागला. पण असे पेशंट फार क्वचित असतात, 1-2 महिन्यातून एक असतो. त्यामुळे पेशंटचं वय, वजन, AMH, AFC या सगळ्याचा विचार करून योग्य ते डोस तुम्ही घेणं गरजेचं आहे. औषधांमध्ये पण निरनिराळे प्रकार आहेत. काही रिकॉम्बिनंट FSH आहेत, ते अंड्यांच्या ग्रोथला खूप चांगला पुश देतात. काही बायोसिमिलर FSH brands आहेत, काही HMGचे ब्रँड्स आहेत, काही मेनोप्युअरसारखे एक उत्कृष्ट, पर्गोव्हॅरिससारखे उत्कृष्ट ब्रँड आहेत.
तर ह्यापैकी कुठलं वापरलेलं औषध आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे आणि कुठलं वापरल्यानंतर तुमचं आउटपुट चांगलं मिळेल हे तुम्हाला जाणून घेणं IVF चालू करण्याच्या अगोदरच माहीत असणं गरजेचं आहे. खूप वेळा लोक वेल IVF इथं 1,10,000त होतं आणि तिथे 1.5 लाखात होतं, तर आपण 1,10,000 कमी होतं तर इथंच करूया म्हणतात. पण ॲक्च्युली कमी प्रतीचं जर औषध वापरलं गेलं तर स्वस्त औषध असतं, अर्थातच तुमची कॉस्ट कमी राहते, पण तुमचं आउटपुट सफर होऊ शकतं, तुमचा ब्लास्टोसिस्ट तयार होण्याचा पद्धत पण सफर होऊ शकते. अजून एक प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे, तुमच्याकडे एम्ब्रिओलॉजिस्ट इथे परमनंटली आहेत का, का तुम्ही एम्ब्रिओलॉजिस्ट बाहेरून बोलवता? तुमच्याकडे एग पिकअप म्हणजे अंडी बाहेर घेताना तुम्ही स्वतः करता की बाहेरून डॉक्टर येतात? बाहेरून येणारे पण डॉक्टर्स एक्सपर्ट असतात, मी त्याच्याबद्दल नाही म्हणत नाही, पण ज्या सेंटरमध्ये सगळ्या गोष्टी इन हाऊस असतात त्या सेंटरचे सक्सेस आणि त्या सेंटरची एखादी करायची IVF करायची पद्धती ही वेगळी असते आणि युनिक असते आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्की मिळाला पाहिजे. अजून एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे की डॉक्टर IVF चालू करण्याआधी मी स्वतः काही ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे किंवा मी माझ्या जीवनशैलीमध्ये काय बदल केले पाहिजेत म्हणजे माझा IVF success होईल. किती स्टुपिड होईल की तुम्ही लाख 1.5 लाख रुपये खर्च करता, IVF fail होतं आणि मग तुम्हाला कळतं की तुमचं वजन कमी करायला पाहिजे होतं तुम्ही. मला वाटतं की हे आधीपासूनच तुम्ही मॉडिफिकेशन्स केले तर अर्थातच तुमचा IVF success व्हायला जास्त मदत होईल. नंतर प्रश्न विचारला पाहिजे की डॉक्टर तुम्ही एम्ब्रिओलॉजी आम्हाला समजून सांगाल का, किंवा तुम्ही आमच्या एम्ब्रिओलॉजीचे व्हिडिओ पहा, त्याच्यात तुम्हाला कळेल की एम्ब्रिओलॉजीची डेव्हलपमेंट कशी होते, ते तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. अजून काही ठिकाणी मी बघतो की तिथं असं लिहिलेलं असतं की ब्लास्टोसिस्ट करण्याचे तुम्हाला 15,000 रुपये एक्स्ट्रा होतील किंवा लेझर हॅचिंग करायचे 15,000 एक्स्ट्रा होतील, पण खरोखर त्याची गरज आहे का? आणि जर गरज असेल तर मग एक्स्ट्रा पैसे व्हायची काही गरज नाही, कारण जर ती गरज असेल तर तुमचा IVF पॅकेजचाच तो पार्ट पाहिजे. त्यामुळे असे शेवटच्या क्षणी सडनली जे कॉस्ट इन्क्रीज होतात ते तुम्ही टाळू शकता जर तुम्ही आधीपासून डॉक्टरांना चौकशी केलीत की डॉक्टर हे असे अनाठाई अचानक माझी प्राइसिंग कुठे वाढणार नाही ना, त्याबद्दल तुम्ही सतर्क राहा. हे प्रश्न नक्की डॉक्टरांना विचारा, त्यामुळे तुमचा IVF success व्हायला तुम्हाला नक्की मदत होऊ शकेल.